हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
ज्या हिऱ्यानं स्वतःचा कधी विचार केला नाही. आणि ऐका सज्जन हो, मला पूर्णपणे जाणीव आहे, मी कीर्तनाच्या गादीवरून बोलतोय. मी काय त्या नरेंद्र मोदीच्या पार्टीतला माणूस आहे म्हणून बोलत नाही. डोक्यातून काढून टाका. 75 वर्ष झाले सज्जन हो, 75 वर्षात एकाही पंतप्रधानाला हे का सुचलं नाही? याच्या अगोदर 50वं वर्ष गेलं ना, त्यावेळेला सुवर्ण महोत्सव, आजादी का सुवर्ण महोत्सव क्यों नहीं सजाया गया? त्यावेळेला 50व्या वर्षी सज्जन हो सुवर्ण महोत्सव साजरा करायचा असतो बरं का तरुणांनो. पण त्यावेळेला नाही सुचलं कुणाला या देशाचा सुवर्ण महोत्सव साजरा करावा म्हणून. अरे ज्या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी माझ्या भगतसिंगांनी, माझ्या राजगुरु सुखदेवांनी, सुभाषचंद्र बोसांनी आपल्या शरीरातला एक एक रक्ताचा थेंब या मातीसाठी खर्च केलाय. अरे आठवा तो जालियनवाला बाग हत्याकांड, लाखोच्या संख्येने ढीग पडलेले होते सज्जन हो इंग्रजांच्या गोळ्यांनी ज्यांच्या शरीराच्या चाळण्या झालेल्या होत्या. 75 वर्षानंतर पंतप्रधान मिळाला आणि देशाची 75वी आजादी का अमृत महोत्सव, किती आनंद आहे सज्जन हो. आता प्रत्येकाच्या ठिकाणी मला वाटतं आपल्या गावामध्ये सुद्धा आता शाळेतून प्रभात फेऱ्या काढल्या जातील, घरोघरी सांगितल्या जाईल, प्रत्येक माणसाला सांगितल्या जाईल की ज्याप्रमाणे आपण आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक म्हणून भगवा झेंडा घरावर लावतो, एका बाजूला 15 ऑगस्टच्या दिवशी एका बाजूला भगवा झेंडा राहू द्या आणि एका बाजूला माझा तिरंगा राहू द्या सज्जन. काय आनंद आहे. नक्की सगळ्यांनी हे करा, करा आणि कराच. माझा सांगण्याचा तात्पर्य अर्थ एवढा आहे, जी माणसं सज्जन हो देशासाठी आपलं जीवन खर्च करतात, कीर्ती या जगात त्यांची अजरामर होते. जी माणसं या जगामध्ये धर्मासाठी आपलं प्राण बलिदान देतात. आपल्या या देशाला सज्जन हो 75 वर्षानंतर एक असा पंतप्रधान मिळाला जो अत्यंत देशप्रेमी आहे. त्यांना आजपर्यंत सज्जन हो एकदा सुद्धा आपल्या जीवनातली दिवाळी देशाच्या नौजवानाशिवाय साजरी केली नाही. मला वाटतं जगाच्या इतिहासातला पहिला पंतप्रधान असेल आणि त्याच पंतप्रधानाने माननीय श्री नरेंद्र मोदीजी 75 वर्षानंतर मिळालेलं व्यक्तिमत्व, मिळालेलं रत्न आहे सज्जन हो. सकाळी एका जणाने तो मला आता आठवत नाही त्या मीडियावाल्याचं नाव, त्याने जाणीवपूर्वक एक पोस्ट टाकली होती की सगळ्या राज्यांनी भारताला मेडल्स दिलेत, सगळ्या राज्यांनी भारताला मेडल्स दिलेत, गुजरातनं किती मेडल दिले असा त्यानं प्रश्न केला होता. खोचक. त्याला माझी सकाळी कमेंट आहे सज्जन हो, पहिली कमेंट आहे, रवीश कुमार नाव आहे त्याचं, आता त्याच्या चॅनलचं नाव मला आठवत नाही. त्याला पहिली माझी कमेंट आहे, गुजरातने या देशाला मेडल नाही दिले, पण गुजरातनं जे दिलंय, जे गिफ्ट या भारत देशाला दिलंय ते कोण्याच देशाला देता आलं नाही. नरेंद्र मोदी सारखं मेडल या जगात दुसरं कोणतं असू शकत नाही. आणि ते मेडल, गोल्ड मेडल सुद्धा त्याच्या पुढे फिकाय सज्जन हो. असा हिरा हिरा दिलाय देशासाठी. धर्मासाठी, धर्मासाठी गाफील बनू नका तरुणांनो, ऐका. धर्मो रक्षति रक्षितः. जर आपण तुम्ही आम्ही धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करेल, अन्यथा नाही. मला एक कळत नाही, 360 वर्षापासून आपल्या गावातही परंपरा चालू आहे, महाराष्ट्रामध्ये 550 वर्षापासून सप्ताहाच्या परंपरा चालू आहेत, पण तरीही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणाला सांगावं लागतंय की दादा तुझ्या डोक्याला चोटी राहू दे, शेंडी राहू दे आणि तुझ्या कपाळाला तिलक असू दे. हिंदू धर्माचं प्रतीक आहे ना सज्जन हो, का नसावा? लाज वाटते सज्जन हो. दहावी बारावीचे पोरं झाले, दहावी बारावीचे पोरं झाले की सज्जन हो त्या पोरांना देवळात जाण्याची लाज वाटते. त्या पोरांना देवाला दर्शन द्या, कोणाच्या समोर तरी नतमस्तक व्हायचं, कोणाच्या समोर झुकायचं म्हणलं की लाज वाटते. अरे कितीही मोठा होऊ द्या, साहेब होऊ द्या, IAS officer होऊ द्या, नाही तर हो ISI कोणता IA हो कोणताही ऑफिसर होऊ द्या, माझ्या मुस्लिम समाजामध्ये बघा तुम्ही, केवढाही ऑफिसर झाला आणि कितीही क्लास 1 अधिकारी जरी झाला तरी त्या व्यक्तीला मस्जिदमध्ये जाऊन गुडघे टेकून आपलं मस्तक जमिनीवर टेकून नमाज अदा करण्यासाठी लाज वाटत नाही. का वाटावी आपल्याला लाज सज्जन हो? कुठं गेला आपला स्वाभिमान? जागा कुठं कुठं गेलाय त्याचा विचार केला पाहिजे सज्जन हो. थोडस आपल्यातले माणसं थोडं जरा पुढे गेले, BA BCom झाले, एक दोन डिग्र्या प्राप्त झाल्या, मग तर विचारूच नका, ते देवळाची पायरी तर चढतच नाहीत. देवळात असणाऱ्या देवाच्या अस्तित्वावर बोट टेकवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या तोंडातून शब्द निघतात, अरे कोण म्हणलं देव, कसला देव, देव धर्म काहीच नाही या जगात, सगळं खोटं आहे.
या असा समजतो स्वतःला. अरे तो न्यूटन, आईन्स्टाईन तो सुद्धा ज्या वेळेला येशू ख्रिस्ताच्या समोर जाऊन आपलं डोकं टेकवतो ना, तिळभर सुद्धा त्याच्या न्यूटनच्या डोक्यात कधी असा विचार येत नाही सज्जन हो. माझ्या हिंदूच्या तरुणांच्या काय यावा तो. मला फार आनंद वाटला बघा, आपल्या गावातले सगळे तरुण मंडळी, संभाजीनगरला राहणारे, इकडं तिकडं बाजूला कुठं ड्युटीला गेलेले, सगळेच्या सगळे आज इथं आलेत आणि आपला स्वतःचं प्रोफेशन बाजूला ठेवून आपल्या वारकऱ्याच्या या गावाच्या प्रदक्षिणेच्या दिंडीमध्ये ते नाचत होते सज्जन. किती आनंद आहे हो. आणि हा एकोपा, ही संस्कृती नेण्यासाठी वर्षातून का होईना, एकदा का होईना सप्त्याला इथं येत जा. बॅटऱ्या चार्ज होतात सज्जन हो इथे आल्यानंतर. धर्म काय कळतो. अरे ज्या धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं अनेक योद्ध्यांनी, त्यामध्ये अग्रगण्य नाव येतं माझ्या छत्रपती शंभूराजाचं. ज्या वेळेला बादशहाने शंभूराजाला पकडलं सज्जन हो, हजारो साखळदंडांनी बांधून एखाद्या हत्तीला ओढत आणावं तसं शंभूराजाला ओढत आणलेलं आहे. बादशहानं शंभूराजाकडे पाहिल्यानंतर त्याच्या तोंडातून शब्द निघाले. बादशाह म्हणतो, अरे ये वही सांबा है जिसने हमारे नाक में दम करके रखा है, फोड़ डालो इसकी आंखें. हातात सळ्या घेतल्या सज्जन हो, यवनांनी लाल तापलेल्या सळ्या घेतल्या, संभाजी राजाच्या डोळ्यात घालणार. तेवढ्यात पाहिलं डोळ्याकडे प्रखर तेज होतं सज्जन हो डोळ्यामध्ये. ते दोन्ही यवन मागे सरकले. बादशाह त्यांच्या मुखातून शब्द निघाले, बादशाह ये आंखें जलाने की आंखें नहीं है, ये आंखें जताने की आंखें है, इसको संभल कर रखना चाहिए. बादशहाने त्या दोन्ही यवनाच्या पाठीवर चपकाचे फटके मारले, नाविलाज झाला सज्जन हो. लाल तापलेल्या सळया माझ्या शंभू राजाच्या डोळ्यात घातल्या, तर आवाज झाला, रक्ताच्या चिळकांड्या बाहेर पडल्या. एवढ्यावर नाही थांबले, अंगावर उकळतं पाणी टाकलं. 42 दिवस हलाहल केलं सज्जन हो. उकळतं पाणी अंगावर टाकून अंगाची साल नखानं सोलून काढल्या गेली. अरे एखाद्या पर्वतावरून गेरूच्या धाराखाली व्हाव्यात तसं माझ्या शंभूराजाच्या अंगातून रक्ताच्या पाट वाहत होते. सगळीकडे रक्त सांडलेलं होतं, हाडा मासाचा देह रक्ताने लाल झालेला होता. सगळीकडे रक्त रक्त आणि रक्त सांडलेलं होतं. ज्या वेळेला माझ्या शंभूराजाचं मस्तक धडा वेगळं करायचंय, त्यावेळेला बादशहानं विचारलं, बोल सांबा, इस्लाम कबूल है? माझ्या शंभूराजानं उत्तर दिलं, अरे बादशाह, अरे बादशाह, जोपर्यंत या शरीरात शेवटचा रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत शेवटचा श्वास आहे, तोपर्यंत जगेल तर हिंदू म्हणून आणि मरेल तरी हिंदू म्हणूनच.
हा स्वाभिमान आपल्या अंतःकरणामध्ये नसा नसात भरावा. मी म्हणतो सज्जन हो, आम्हा देवाचं भजन करणाऱ्या भक्तांना देवाचं भजन करून जो मोक्ष मिळतो ना, तोच मोक्ष देशासाठी शहीद होणाऱ्या जवानांनाही मिळतो आणि तोच मोक्ष धर्मासाठी बलिदान देणाऱ्या वीरांना सुद्धा मिळतो. म्हणून देशाची भक्ती, धर्माची भक्ती आणि देवाची भक्ती जी माणसं करतात ना सज्जन हो, हो त्यांची कीर्ती या जगात अजरामर होते आणि त्यांचं नाव जरी आठवलं सज्जन हो तर आपली छाती फुलून येते. विठाला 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 विठाला.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.